तर राजकीय बातमी, मंत्री धनंजय मुंडेंवर सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केल्यानंतर धनंजय मुंडेंनी मंत्रालयातील दालनात अजित पवारांची भेट घेतली. या भेटीमध्ये दोघांमध्ये चर्चा झाली आणि त्यानंतर दोघेही राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दाखल झाले. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सागर, एकीकडे जोरदार आरोप केलेले आहेत आणि या आरोपांमध्ये अर्थातच कशा पद्धतीनं तथ्य आहे नाही यावरती कोणतंही भाष्य जरी मुंडेंनी केलेलं नसलं तरी सुद्धा मंत्रिमंडळ बैठकीत ते उपस्थित होते.
प्रज्ञा, राष्ट्रवादीच्या नेत्यांची अजित पवारांच्या उपस्थितीत प्री कॅबिनेट बैठक झाली. त्या बैठकीला Dhananjay Munde अजित पवारांच्या भेटीला गेले होते. अर्थात आज Anjali Damania यांनी फक्त धनंजय मुंडेंपर्यंत आरोप ठेवले नाही यात, तर थेट अजित पवार तत्कालीन वित्तमंत्री होते आणि उपमुख्यमंत्री होते, तसंच तत्कालीन मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे यांचंसुद्धा नाव घेतलेलं आहे. एका प्रकरणामध्ये खरेदी करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिन्ही प्रमुख नेत्यांची नावं आता घेतल्याचं दिसून येतं आणि मुळात राजीनाम्याची मागणी Anjali Damania यांच्या वतीने केलेली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये मुद्दा उपस्थित राहतोय की Dhananjay Munde यांच्या ज्या पद्धतीने आत्तापर्यंत अजित पवार हे समर्थन करत होते, आता थेट अजित पवारांचंच नाव घेतल्यानंतरनं खरंच किती कारवाई होईल याविषयी प्रश्नचिन्ह आहे. यापूर्वी जे आरोप केले होते, जे पुरावे सादर केले होते ते संबंधित चौकशी केली जाते. दुसरीकडे Dhananjay Munde यांच्यावर आज जे आरोप केले यामुळे Dhananjay Munde कॅबिनेटच्या बैठकीला येतील का असे अनेक प्रश्न उपस्थित केले होते. पण Dhananjay Munde हे यांच्या कॅबिनेटला बैठकीला आलेले आहेत. आता कॅबिनेटची बैठक सुद्धा सुरू आहे. पुढच्या काही वेळात ही बैठक संपेल, त्यानंतर Dhananjay Munde हे त्यांची भूमिका मांडतील असं एक सांगण्यात येत आहे. कुठे ना कुठेतरी Dhananjay Munde यांच्यावर गेल्या काही दिवसात वारंवार जे आरोप केले जात आहेत त्या सगळ्या पार्श्वभूमीवर Anjali Damania यांनी आज जे आरोप केले आहेत त्या संदर्भात स्वतःची भूमिका Dhananjay Munde काय मांडतायत हे देखील महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा
नक्कीच, मात्र त्याचबरोबरीनं प्रतिक्रिया कोणतीही दिली जात नाहीये. कोणी प्रतिक्रिया देणार आहे का? स्वतः अजित पवार बोलणार आहेत का, मुंडे बोलणार आहेत का?
प्रज्ञा, याविषयी कदाचित धनंजय मुंडेच भाष्य करतील असं सांगितलं जातं. यापूर्वी मुळात अजित पवार यांनी सार्वजनिक प्रतिक्रिया दिलेली आहे. आता मुख्यमंत्री तत्कालीन जे होते एकनाथ शिंदे यांचं सुद्धा नाव घेतलं गेलेलं आहे. यामुळे शिवसेनेकडनं सुद्धा कदाचित कॅबिनेट संपल्यानंतर कोणी भाष्य करतंय का याविषयी सुद्धा लक्ष आहे. पण तूर्तास तरी ज्यावेळेस एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात मिनिस्ट्रीमध्ये होते Dhananjay Munde कृषी मंत्रालय, त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यामुळे परत एकदा मोठा वाद निर्माण झालेला आहे आणि संशयाची सुई परत एकदा धनंजय मुंडेंकडे उपस्थित झालेली आहे.
बर,
Dhananjay Munde याबाबतच स्वतः स्वतः बैठकीनंतर कदाचित माध्यमांसमोर ते भाष्य करतील.
नक्कीच
कॅबिनेटला जाण्याच्या आधी त्यांना विचारलं होतं, पण त्यांनी मात्र कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.